वळूया पुढल्या बातमीकडे. भाजपा शिवसेनेचा राहुल गांधींवर निशाणा. शिवरायांवरील ट्विटमुळे राहुल गांधी वादात.
राहुल गांधी हा मूर्ख माणूस असल्याचं अधोरेखित झालेलं आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी किती आस्था आणि गंभीरता आहे यावरून दिसून येतं. त्याच्यामुळं ट्विट करत असताना राहुल गांधी कुठल्या नशेत होते मला माहीत नाही की त्यांनी जयंतीला त्या ठिकाणी श्रद्धांजली म्हणून संबोधित केलं. मला वाटतं Congress ला शिवभक्त आणि शिवप्रेमी महाराष्ट्रात श्रद्धांजली अर्पित केल्याशिवाय राहणार नाही.
राहुल गांधींना मुळातच भारताची संस्कृती समजलेली नाही असं मला म्हणावंसं वाटतंय, कारण या ठिकाणी येऊन वंदन करायचं असतं, छत्रपतींचं गुणगौरव करायचा असतो आणि जयंती आणि पुण्यतिथी या दोन वेगवेगळ्या गोष्टी राज्यामध्ये आणि भारतामध्ये साजऱ्या केल्या जातात. कुठल्या प्रसंगी काय म्हणायचं याची एक प्रथा आणि परंपरा आहे, परंतु त्यांनी या प्रथा परंपरांचा कधीच विचार केलेला नाही.
आज शिवजयंतीच्या निमित्ताने तुम्ही स्वतःला एवढा मोठे देशाचे नेता समज नेते समजतात, ज्या राजाचं कौतुक आणि मानणारा जगभरामध्ये एक मोठा वर्ग आहे, त्या राजाच्या जयंतीच्या निमित्ताने तुम्ही श्रद्धांजलीचा उल्लेख करता. राहुल गांधींनी देशाची जनतेची शिवप्रेमीची माफी मागितली पाहिजे. त्यांनी इथे शिवरायांच्या पुतळ्यासमोर येऊन नतमस्तक झालं पाहिजे. आणि त्यांनी नाही के-, केलं तर मग महाराष्ट्रामध्ये शिवप्रेमी त्याला किती वेळ इथे येऊन देतील त्यांना, या बाबतीमध्ये पुढचा काळ ठरवेल.